अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण श्रावण महिन्याला म्हणजे श्रावण महिन्यापासून वैभव लक्ष्मीचे व्रत कसे करावे त्याच्याबद्दलच माहिती घेणार आहोत. श्रावण महिन्यातल्या पहिल्या शुक्रवारी आपल्याला जीव जीवतीची पूजा करायची असते, ती कशी करायची त्याच्या संदर्भातला व्हिडिओ केला आहे. आता मेन म्हणजे वैभव लक्ष्मीची मांडणी करण्याच्या आधी हे वैभव लक्ष्मीचं पुस्तक तुमच्याकडे असणं महत्वाचं आहे. तुमच्याकडे जर हे पुस्तक असेल तर तुम्हाला माझा व्हिडिओ सुद्धा बघायची गरज नाही, कारण याच्यामध्ये सगळं दिलेलं आहे. आता जे नव्याने कोणी करत असेल त्यांच्यासाठी मी मांडणी वगैरे करून दाखवते, नाहीतर ज्यांच्याकडे हे आहे त्यांना व्हिडिओ पण बघायची गरज नाही. आता श्रावण श्रावण महिन्याला आपण नवीन व्रताला सुरुवात करत असतो, तर वैभव लक्ष्मी व्रत ह्या हे आपल्यासाठी आपल्या म्हणजे किती पण अवघड आपल्या मनोकामना असो, मग ते संतान प्राप्ती असो, लग्न असो, नोकरी असो, अगदी कुठलं स्वतःचं घर व्हावं, ह्या जर आपल्या संसारिक अडचणी असतील तर त्याच्यासाठी वैभव लक्ष्मीचे व्रत अतिशय प्रभावी आहे. श्रद्धेने केलं तर नक्कीच तुम्हाला याचा फरक पडल्याशिवाय राहणार नाही. आता हे व्रत कसं करावं, तर हे आपल्याला अकरा शुक्रवार व्रत करायचं असतं. बघा, ज्यांचा उद्या नागपंचमीचा उपवास आहे त्यांना वैभव लक्ष्मीचे व्रत करता नाही येणार, कारण एका वेळेस आपण दोन व्रत करू शकत नाही. आमच्याकडे नागपंचमीचा उपवास हे फक्त मोठे केले म्हणजे घरातून एक व्यक्ती करत असतो, तर आमच्या सासूबाई करता आणि तो फक्त अगदी बारा वाजेपर्यंतच असतो. नंतर मग त्या फराळाचं वगैरे म्हणजे जे काही आपण वरण भात भाजी चपाती करतो ते खातो, तो फक्त तवा वगैरे ठेवायचा जे काही आहे तर ते फक्त बारा पर्यंत असतं. म्हणजेच काय की त्या व्रत करणार आहे तर मला ते करायची गरज नाही, म्हणून मग मी उद्या पण वैभव लक्ष्मीच्या व्रताला मी सुरुवात करणार आहे. एक ते झालं. आता दुसरं अकरा गुरुवार म्हणजे आपल्याला अकरा शुक्रवार व्रत करायचे असतात. तर आता कधी कधी असं होईल की बुवा ना अमावस्या आली तर तो शुक्रवार धरायचा का? हो धरायचा. एकादशी आली तर धरायचा का? बघा तुम्हाला सांगते, जर तुमची एकादशी असेल ऑलरेडी आणि जर त्याच्यात तुमचे शुक्रवार असेल तर तुम्हाला तो शुक्रवार धरता येणार नाही. त्याच्याबरोबर मध्ये आधी जर समजा संकष्टी चतुर्थी आली तर ज्या ज्यांची चतुर्थी आहे त्यांना हा उपवास धरता येणार, म्हणजे तुम्ही उपवास धरू शकता, तुम्हाला सेवा करायची आहे, पण तो त्या अकरामध्ये मोजता येणार नाही. हा एक नियम असतो, कारण तुम्ही एका वेळेस दोन व्रत करू शकत नाही, म्हणजे एका दिवशी तुम्ही दोन व्रत करू शकत नाही. एका वेळेस तुम्ही दोन व्रत करू शकता. आता मी शुक्रवार पण करणार आहे आणि गुरुवार पण करणार आहे, पण एकाच दिवशी दोन व्रत चालत नाही. आता आपण बघूया मांडणी कशी करायची आणि बाकीच्या सेवा काय आहेत त्या कशा करायच्या. त्याच्या आधी वैभव लक्ष्मीचे व्रत ज्यांना माहिती आहे किंवा ज्यांना करायचे नाही, पण उद्या श्रावण महिन्यामध्ये आपल्याला लक्ष्मी प्राप्तीच्या काही सेवा करायच्या आहेत ज्या तुम्हाला उद्या करायच्या आहे. आता या महिन्यात या वर्षी चार श्रावण शुक्रवार आपल्याला मिळालेले आहे. तर आता या चार श्रावण शुक्रवारी आपण जीवतीची पूजा करतच असतो आणि त्याच्याबरोबर उद्या नागपंचमी पण आहे. पण <clears throat> लक्ष्मी प्राप्तीसाठी काही सेवा आहे ज्या आपल्याला आवर्जून करायच्या आहे, या संपूर्ण श्रावण महिन्यात त्या सेवा चुकवू नका. त्याच्यामधली पहिली येते ती आपल्याकडे श्रीयंत्र असेल, ज्यांच्याकडे असेल त्यांना सांगते आहे, ज्यांच्याकडे नसेल त्यांनी देवीचा टाक, देवीचा फोटो, लक्ष्मीचा फोटो, लक्ष्मीचा टाक किंवा मूर्ती काय जे असेल त्याच्यावर तुम्ही कुमकुम अर्चन करू शकता. पूर्ण चारही शुक्रवारी तुम्हाला कुमकुम अर्चन करायचं आहे. कुमकुमार्चन करताना अगदी तुम्ही नवार्णव मंत्र म्हटला तरी चालेल किंवा महालक्ष्मींचे एकशे आठ नावं घेतले तरी चालेल, फक्त अर्पण करताना नमो नमः म्हणायचं आहे. हा एक पहिली सेवा आहे. त्याच्याबरोबर तुम्हाला मी सांगणार आहे की अकरा लवंगाची सेवा आवर्जून करा. अकरा. आता काय करायचं आहे, लक्ष्मीला लवंगा सुद्धा तेवढ्याच प्रिय आहे. तर एक एक लवंग घ्यायची. लवंग निवड निवड करताना ती तुटलेली, फुटलेली, खराब झालेली नसलेली नसावी, त्याच्यामध्ये फूल असलेली लवंगा तुम्हाला घ्यायच्या. एक लवंग देवीला अर्पण करताना ओम श्री महालक्ष्मी नमः ह्या मंत्राचा जप करावा किंवा कमलात्मक मंत्र तुम्हाला मी जर शक्य असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिहून देईल, नाहीतर आता सांगते. ओम श्रीम रीम श्रीम कमले कमलालये प्रसिद्ध प्रसिद्ध रीम श्रीम श्री महालक्ष्मी नमः. प्रत्येक लवंग अर्पण करताना हा मंत्र म्हणायचा, असं तुम्हाला अकरा वेळा म्हणायचा. मग त्या लवंगाचं काय करायचं, त्या लवंगा तुम्ही घरातल्यांनी सगळ्यांनी खाऊ शकता दुसऱ्या दिवशी, त्या दिवशी नाही, त्या दिवशी तिथेच महालक्ष्मी समोर त्या लवंगा तुम्हाला ठेवायच्या आहे. ही झाली दुसरी सेवा. आता सगळ्यात महत्वाचं तर हे चारही शुक्रवारी तुम्हाला आता अर्थात मासिक धर्मामध्ये एखादा शुक्रवार जाईल आपला, किंवा जर नाही गेला तर तर खूपच चांगलं, पण गेला तर मग तुम्ही तीन शुक्रवार करा, आणि जर नाही गेला तर चारही शुक्रवारी कुमकुमार्चन करा. महालक्ष्मीच्या पायाजवळ, तिच्या चरणांजवळ आपल्याला लवंगा अर्पण करायच्या आहे, ती एक सेवा करा. आणि न चुकता सगळ्या स्त्रियांनी, ताई मी विधवा आहे कुमकुमार्चन करू शकतो का, तुम्ही कुमकुमार्चन करू शकता, कृपया मी विधवा आहे मी हे करू शकते का ते करू शकते का, अशा कमेंट्स करू नका. तुम्ही एक स्त्री आहात आणि बाई जोपर्यंत जिवंत असते तोपर्यंत ती सवाष्णी असते, म्हणून सेवा करायला अजिबात तुम्हाला वाईट वाटलं नाही पाहिजे का मी हे करू का आणि मी ते करू का. बऱ्याच वेळा अशा कमेंट्स येतात म्हणून बोलते. आता तुम्हाला उद्या सगळ्यांनी, अगदी महिला कोणी पण असो, घरातल्या लहान मुली सगळ्यांनी सगळ्यांनी आपल्याला हे चार शुक्रवार सोळा वेळा महालक्ष्मी अष्टकमचं पठण करायचं आहे. आता बघा, ज्यांचे वैभव लक्ष्मीचे व्रत आहे तर अर्थात ते हे सगळं करणारच आहे, कारण त्याच्यात महालक्ष्मी अष्टकम आहेच. पण ज्यांचं नाहीये त्यांनी सोळा वेळा आवर्जून महालक्ष्मी समोर बसून महालक्ष्मी अष्टकमचं तुम्हाला तुम्हाला पाठ करायचे आहे. सोळा वेळाच करा, शक्य असेल तर सोळा वेळाच करा, नाही होत तर अकरा वेळा करा, पाच वेळा करा, पण सोळा वेळा केला तर जास्त फायदा होईल तुम्हाला. ही सेवा झाल्यावर ह्या चारही शुक्रवारी, अगदी प्रत्येक शुक्रवारी तुमच्या घरात जर सवाष्णी आली किंवा एखादी बाई जरी आली तरी पण जसं आपण जीवतीच्या वेळेस एखादी सवाष्णी जेव घालत असतो, नाही जेवण झालं, नाही जर तुम्हाला जेव घातल्यात आलं त्यांना तर काय करायचं, दूध घ्यायचं. घरात कोणी पण सवाष्णी आली, अगदी तुम्हाला तिचा राग येतो आहे तरी सुद्धा ती तुमच्या दारात आली तरी सुद्धा ती लक्ष्मी स्वरूप आली आहे हेच मनात विचार करायचा. ती आपल्या घरी आल्यावर तिला हळद कुंकू लावायचं, दूध द्यायचं. त्या दुधामध्ये शक्य असेल तर केशर टाका. जर तुमच्या घरात केशर उपलब्ध असेल तर तुम्ही केशर टाका, दुधामध्ये साखर टाका आणि ते दूध त्यांना द्या. प्रत्येक शुक्रवारी केलं तर तुम्हाला खूप सुंदर अनुभव बघायला मिळेल. नाही शक्य होत तर या चार शुक्रवारपैकी एका एका शुक्रवारी तरी तुम्ही एका सवाष्णीला बोलवून तिची ओटी पण भरायची आहे, ते पण सांगते. ओटी भरताना साडीच दिली पाहिजे का नाही, अगदी घरातला ब्लाऊज पीस असेल तरी त्याने सुद्धा तुम्ही ओटी भरू शकता. तांदूळ घ्या किंवा शक्य असेल तर तुम्ही नारळ घ्या, नाही शक्य होत तर खोबऱ्याची वाटी घेऊन सुद्धा तुम्ही ओटी भरू शकता. ही जीवतीची सुद्धा सेवा आहे. आणि आपण ह्या चार शुक्रवारी माझ्या घरात लक्ष्मी आली आहे, ती जी स्त्री येणार आहे ती तुमच्या घरात घरात लक्ष्मीच्या पावलांनी येणार आहे, म्हणून माझ्या घरात ती लक्ष्मी आली आहे. तुमचे वाद वगैरे ते नंतरचा भाग, ती आली आहे, तिचं तुम्हाला मान सन्मान करा, तिला दूध द्या. अर्थात जेवण दिलं तर अतिशय उत्तम, पण नाही शक्य होत तर ह्या चार शुक्रवारी, चारही शुक्रवारी जर तुम्ही हे केलं तर नक्कीच तुम्हाला चांगला अनुभव येईल. आणि एक अन्नदान पण होतं. आणि ह्या शुक्रवारमध्ये बघा बऱ्याच घरात आपण बघत असतो की म्हणजे श्रावण महिन्यात सवाष्णी वगैरे जेव घालतात, तर हा महिना खूप जास्त महत्वाचा मानला जातो सेवा करण्यासाठी, दान धर्म करण्यासाठी, चांगले कर्म करण्यासाठी. म्हणून जास्तीत जास्त ह्या चारही शुक्रवारी तुम्ही सेवा आवर्जून करा. तर चला आपण आता बघूया मांडणी कशी करायची. तर बघा इथे मी मांडणी करून दाखवली आहे. थोडक्यात तुम्हाला मांडणीचं वर्णन मी करते. तुमच्याकडे हे पुस्तक आहे वैभवलक्ष्मीचं, तर तुम्हाला माझा व्हिडिओ सुद्धा बघायची गरज नाही, कारण याच्यामध्ये सगळं दिलेलं आहे. सर्वप्रथम एक तांदळाची रास मी काढलेली आहे, त्याच्यावर हळद कुंकू ठेवले आहे. हळद कुंकू आपल्याला अर्पण करायचं आहे. त्याच्यावर एक कलश मांडायचा आहे, तांब्याचा असेल तर चालेल, नाही तर स्टीलचा ठेवला तरी चालेल. त्याच्यामध्ये पाणी भरून तो कलश घेतलेला आहे, पाणी भरून ठेवलेला आहे. त्या त्याच्यामध्ये एक रुपया आणि सुपारी टाकली आहे, हळद कुंकू अक्षदा फूल अर्पण केलं आहे. तर बघा आता कलशाच्या समोर स्वस्तिक काढून घेतला, इथे तुम्हाला दिसत असेल कलशाच्या समोर स्वस्तिक कुंकवाने काढून घ्यायचा आहे आणि आठ ही दिशांना आपल्याला आठ रेषा ओढून घ्यायच्या आहे. कुंकवाने रेषा ओढताना आपल्याला खालून वरती या पद्धतीने आपल्याला रेषा ओढून घ्यायच्या आहे. हे झाल्यावर एक वाटी घ्यायची, त्या वाटीमध्ये आपल्याला त्या वाटीभर आपल्याला तांदूळ घ्यायचे आहे. त्या तांदळामध्ये आपल्याला तुमच्या घरात सोन्याचा दागिना असेल, चांदीचा असेल, नाही काही तर एक रुपयाचा नाणं असेल ते ठेवायचं, जे खरंच लक्ष्मी स्वरूप मानलं जातं.
आणि खरी खरी लक्ष्मी तीच असते आपली. मग ते एक रुपयाचं नाणं तुम्हाला ठेवायचं आहे. हे ठेवल्यावर आपल्याला जर तुमच्या घरात माता लक्ष्मीचा फोटो असेल, मूर्ती असेल तर ती तुम्ही समोर ठेवावी, काही नसेल तर हरकत नाही. पण माझ्या घरात फोटो आहे, भगवान विष्णू सहित असावा का किंवा माता लक्ष्मीचा असावा असं काही नाही, जो तुमच्या घरात अवेलेबल असेल तो तुम्हाला तो ठेवायचा आहे. आता कलशाला खेटून श्रीयंत्र ठेवायचं आहे. ताई आमच्या घरात श्रीयंत्र नाहीये तर हरकत नाही. इथे बघा श्रीयंत्र, श्री महालक्ष्मी माताचं यंत्र आहे. हे जेव्हा तुम्ही पूजा करण्याच्या आधी इथं ठेवलं आणि ना पूजा करून झाल्यावर इथं ठेवलं तरी हरकत नाही, पण माझ्याकडे श्रीयंत्र आहे म्हणून मी ते श्रीयंत्र ठेवलेलं आहे. आता कलशाच्या समोर आपल्याला गणपती बाप्पांची स्थापना करायची आहे. दोन विड्याची पानं घ्या, त्याच्यामध्ये आपण तांदळाची रास टाका, त्याला हळद कुंकू त्या रासवर ठेवा आणि त्याच्यावर गणपती बाप्पाची स्थापना करा. गणपती बाप्पाला आपण हळद कुंकू अक्षदा अर्पण करायची आहे, धूप दीप ओवाळायची आहे आणि फुलं ठेवायची आहे आणि गणपती बाप्पांना गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवायचा आहे. गणपती बाप्पाच्या डाव्या बाजूला म्हणजेच आपल्या उजव्या बाजूला आपल्याला दोन विड्यांची पानं घ्यायची आहे, एक रुपया आणि सुपारी घ्यायची आहे, त्याची सुद्धा आपण हळद कुंकू अक्षदा धूप दीप ओवाळून त्याची पूजा करायची आहे. हे झाल्यावर आपल्याला बघा आता कलशाची आपली नाही, आता मी तुम्हाला काय सांगते, कल-, कलशाच्या डाव्या बाजूस घंटा आणि उजव्या बाजू शंख ठेवायचा आहे. कलशाची डावी बाजू इथे घंटा येणार आहे आणि उजव्या बाजू शंख येणार आहे. या पद्धतीने घरात एखादं फळ असेल, केळी असेल, कुठलंही फळ असेल, हे तुम्हाला इथे ठेवायचं आहे. बस एवढीच मांडणी आहे जी तुम्हाला करायची आहे. आता सगळ्यात महत्वाचं की हे सगळं झाल्यावर आपण आपल्याला ना पूजेची योग्य पद्धत काय आहे, कशी पूजा करायची ते तुम्हाला सांगते. याच्यात सगळं दिलं आहे. आधी गणपती बाप्पांची वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्य सर्वदा असं गणपती बाप्पांना प्रार्थना करायची आहे. आता हे झाल्यावर आपल्याला आता बघा लक्ष्मी स्तवन आहे, ही म्हणायची गरज नाही, पण खूप सुंदर आहे हे लक्ष्मी स्तवन. हे सगळं झाल्यावर बघा मांडणी केल्यावर आपल्याला काय करायचं आहे ते लक्षात घ्या. पूर्ण मांडणी झाली, तुम्ही कथा वाचायला बसलात, सगळ्यात आधी धनलक्ष्मी माता हे खालचं वाचायचं. हे वैभवलक्ष्मी माते, तुने जशी शिलेची मनोकामना पूर्ण केली तशीच मनोकामना आम्हा सर्वांची पूर्ण कर आणि आम्हा सर्वांचे कल्याण कर. हे बोलताना ह्या फोटोला हळद कुंकू अक्षदा अर्पण करायची, हळद कुंकू आपण लावायची आणि जी अगरबत्ती आहे त्याने हा फोटो आपल्याला ओवाळायचा आहे. हे झालं. त्याच्यानंतर ज्या काही ना अष्टलक्ष्मी आहे त्याच्यामध्ये सगळ्यात आधी येतात धनलक्ष्मी माता. हे धनलक्ष्मी माते, तू जशी योगिनीची मनोकामना जशी पूर्ण केली तर तशी आम्हा सर्वांची कर आणि आम्हा सर्वांचे कल्याण कर असं बोलून धनलक्ष्मी मातेला आपण हळद कुंकू अर्पण करायचं आणि धूपदीप ओवाळायची. परत गजलक्ष्मी माते, सेम तसंच करायचं आणि हे खालचं वाचायचं. हे वाचत असताना देवीला आपण हळद कुंकू अक्षदा अर्पण करायची आणि ओवाळायचं. मग हे श्री धनलक्ष्मी माते, हे श्री गजलक्ष्मी माते, हे श्री आदिलक्ष्मी माते, हे श्री विजयालक्ष्मी माते, हे श्री ऐश्वर्यलक्ष्मी माते, हे श्री वीरलक्ष्मी माते, हे श्री धान्यलक्ष्मी माते, हे श्री संतान लक्ष्मी माते, असा देवींच्या आठ रूपांची आपल्याला नावं घ्यायची आहे आणि त्यांची पूजा करायची आहे. आता ह्या सगळ्या देवींची उपासना करून झाल्यावर, देवींचं नामस्मरण करून झाल्यावर आपल्याला लक्ष्मी स्तवन वाचायचं आहे. ही वाचायची गरज नाही, पण याचा भावार्थ खूप सुंदर आहे. तर हे सगळं तुम्हाला वाचून घ्यायचं आहे. हे झाल्यावर आपल्याला महालक्ष्मीचे ध्यान करायचं आहे. ध्यान करताना हा सुद्धा मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे आणि आपली इच्छा पूर्ण व्हावी म्हणून आपल्याला हे काही मंत्र खाली सांगितलेले आहे स्तोत्र, हे सुद्धा तुम्हाला पठण करायचं आहे. आणि एक वेळा किंवा जितक्या वेळा शक्य होईल तितक्या वेळा तुम्हाला अ <coughs> लक्ष्मी गाय लक्ष्मी गायत्री मंत्राचं पठण करायचं आहे. हे सगळं तुम्हाला वाचायचं आहे थोडक्यात. हे झाल्यावर महालक्ष्मी अष्टकमचं पठण करावं. शुक्रवार आहे, एक वेळा, तीन वेळा, पाच वेळा, सोळा वेळा, अकरा वेळा, जेवढ्या वेळा म्हणता येईल तेवढ्या वेळा आवर्जून महालक्ष्मी अष्टकमचं तुम्हाला पठण करायचं आहे. हे झाल्यावर आपण काय करायचं, आता बघा काही लोक काय काय करताना की कहाणी वाचता, पण मी तुम्हाला सांगते हे सगळं झाल्यावर मी स्वतः कहाणी वाचते. कहाणी वाचून घेतल्यावर मग जो काही नैवेद्य दाखवला आहे त्याची तयारी करायची. मग देवीची आरती, गणपती बाप्पांची देवीची आरती करायची, महालक्ष्मीची आरती करायची, नैवेद्य अर्पण करायचा. आणि नैवेद्य अर्पण केल्यानंतर हा एक श्लोक आहे जो तुम्हाला म्हणायचा आहे. ठीक आहे, एवढं तुम्हाला करायचं आहे. नंतर बस एवढंच आहे, बाकी नंतरच मी तुम्हाला थोड्या वेळात सांगते. तर तुम्ही आता बघितलं, मी तुम्हाला मांडणी करून दाखवली. बघा, ज्यांचा उपवास आहे त्यांना उद्या वैभवलक्ष्मीचे शुक्रवार करता येणार नाही, ज्यांचा नाहीये त्यांनी करू शकता. आणि येणारी एकादशी येते याच्यानंतरच्या शुक्रवारी, ज्यांची एकादशी असेल त्यांना सुद्धा शुक्रवार सुरुवात करता येणार नाही. प्रत्येक गावात प्रत्येक समाजामध्ये आपली वेगवेगळी पद्धत असते. आमच्याकडे जसं मी तुम्हाला सांगितलं की मला काही उपवास नाही म्हणून मग मी ती सेवा करू शकते. ठीक आहे, तर सगळ्यांनी नक्कीच ही सेवा करा वैभवलक्ष्मीच्या व्रताशी. आणि खरं सांगते, अनुभव आहे, खूप सुंदर सेवा आहे आणि जो प्रामाणिकपणे करतो आणि जो खरंच कष्टाळू असतो त्याच्या मनोकामना माता लक्ष्मी पूर्ण करतेच करते. जसं वैभवलक्ष्मी मातेची शिले मातेने शिलेची मनोकामना जशी पूर्ण केली तशीच मनोकामना तुम्हा माझ्याची करो, हीच मी वैभवलक्ष्मी चरणी प्रार्थना करते. आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया परत अशाच एक नवीन व्हिडिओ सोबत. श्री स्वामी समर्थ.